नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर अ, माझ्या आजचा हा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही मला ओळखत नाही आणि मी पण तुम्हाला ओळखत नाही. तर माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. अ, म्हणजे जसं काय माझं नाव काय, माझं गाव कोणतं, मी राहते कुठं, माझं शिक्षण काय झालं आहे, माझं सासर कोणतं आणि माझं माहेर कोणतं, तर मी काय काम करते, ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर अ, माझं नाव आहे मयुरी आणि माझं शिक्षण झाले B S C first year. ती त्याच्यानंतर माझं लग्न झालं आणि अ, शिक्षण वगैरे स्टॉप झालं. तर माझं माहेर आहे लोणी मावळा गाव, म्हणजे निघोज जे कुंड आहे प्रसिद्ध ठिकाण, तर त्या निघोज कुंडाच्या जवळ माझं अ, लोणी मावळा गाव आहे. म्हणजे ह्या ह्या गावाचं नाव लोणी मावळा असं का पडलं, तर अ, शिवाजी महाराजांच्या काळातले मावळे आमच्या गावामध्ये राहायचे, तर त्याच्यामुळे आमच्या गावाला नाव लोणी मावळा असं पडलं. तर अ, माझं अ, सासर आहे जुन्नर तालुक्यामध्ये आळेफाटा जे शहर आहे त्या शहरापासून दोन किलोमीटर अंतरावरती माझं सासर आहे. मी तिथेच राहते आणि मी शेतीच करते. म्हणजे शेती मी रोज नाही करत, कधीतरी मी जाते शेती करायला एक आवड म्हणून. आणि मी एक हाऊसवाईफच आहे तसं म्हणायला गेलं तर. आणि अ, मी व्हिडिओ बनवायला म्हणजे का विचार केला, कारण की अ, मी यूट्यूबवरती अनेक यूट्यूब जे व्हिडिओ बनवतात यूट्यूबवाल्या ताई, म्हणजे जे काही ब्लॉगर ताई असतील किंवा जे अ, किचनचे संदर्भातील व्हिडिओ बनवतात, जे रेसिपीज वगैरे बनवतात, तर त्या ताईंचं स्ट्रगल मी बघितलं की त्या त्यांचं घरातलं काम करून परत जॉब वगैरे सांभाळून सुद्धा हे सगळं करतात. तर मग मी घरात असून मी का नाही करायचं. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे मला स्वावलंबी व्हायचं होतं होतं कारण की मला माझी स्वतःची ओळख तयार करायची होती. फक्त म्हणजे असं आपण अ, चूल आणि मूल न राहता अ, मला माझं स्वतःचं असं काहीतरी अस्तित्व तयार करायचं होतं, म्हणून मग मी हा निर्णय घेतला यूट्यूबवरती व्हिडिओ बनवण्याचा. तर तुम्ही सगळ्यांनी माझे असेच व्हिडिओ बघत राहा आणि इथून पुढे मी तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यातले तुम्हाला व्हिडिओ जास्त अ, करून बघायला भेटतील आणि माझ्या आज निसर्गाच्या सानिध्यातले पण आणि शेतीत मी जे जे काही काम करत असेल किंवा म्हणजे मी रोज नाही जात जात शेतामध्ये, पण मी जेव्हा कधी शेतामध्ये जाईल तर शेताचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. तर व्हिडिओला अ, लगेच लाईक शेअर करा आणि कमेंट नक्की करा बरं का, आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला नक्की सपोर्ट करा. Thank you, bye.